याच्या गुड्याच निघाला, त्या तास झाला इस्त्री करतोय मी एक तास. सुजिता निर्म्यातनं काढला, साबण लावला, निरमा साबण, खर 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 आदळला. ज्या ज्या वस्तूला ह्या बाईचा हात लागतोय का ती त्या वस्तू बिघडते त्या.
ज्याला राहायचंय त्यांनीच राहायचं, ज्याला पटतंय माझं त्यांनीच राहायचंय, नाहीतर घर सोडून निघायचं.
हम्म
त्यातल्या सगळ्याच गोष्टी ही आहे त्या म्हणला तुम्ही, मी नाही काढलं.
ज्याला ज्याला तो हात लावलाय का त्याचं त्याचं वाटोळ झालं. तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत. तर मंडळी आता उठलोय मी, आज उशीर झाला, म्हणजे लय वेळ झाला उठून. तर व्हिडिओ एडिटिंग करत होतो व्हिडिओ एडिटिंग करत होतो आणि व्हिडिओ आता झाला, एडिट झाला, एक्सपोर्ट झालाय, आता फक्त सोडायचा राहिला व्हिडिओ. तर मला आईला फोन करायचा आहे, आई आई काय म्हणते बघू आता.
हाय.
तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो सकाळ सकाळची वेळ आहे. हिने मला सांगितलं होतं नारळ सोलून ठेवा, नारळ सोलून ठेवला मी. इथं चालू आहे त्या भाकरी, इथं भाजी शिजायला ठेवली आहे. आज आहे शेवग्याची शेंग, भाकर एक तयार झालेली आहे. नारळ आता हे लागायचं खोबरं टाकायसाठी, तर फोडून द्यायचा तुला नारळ.
हां, फोडून देते.
फोडायचं म्हणल्यावर नारळाला जास्त काही नाही, नारळ इथं सुद्धा फुटतोय लगेच. आणि ह्यातलं आपण पाणी काढायचा प्रयत्न करू.
बुकेने फोडायचा आहे होय?
पाणी आहे नारळात,
बुकेने फोडायचा प्रयत्न करता?
बुक्कीनं सुद्धा फोडू शकतो, पण माझ्या हाताला दुखापत होण्यापेक्षा सरळ इथं ठोंबा आहे, हे ठोंबा घेणार मी आणि ह्याने नारळ असं फोडणार
हां, तोवर पाणी खाली निघून जाणार आहे.
नाही. हे पाणी व्यवस्थित काढतो, त्यासाठी कॅमेरा कॅमेरा आधी बंद करतो. तर नारळाचं बारकं बारकं तुकडं करून असं मिक्सरमध्ये टाकलेलं आहे. तिकडे ही करते लसूण बारीक.
बारीक नाही, सोलून घेते.
आता ही ही लसूण बघा, तुम्हाला गुलाबी दिसेल ही, पण ही गुलाबी जरी दिसला तरी ही देशी नाही बरं का, ही देशी नाही. काय काय म दिसतं गुलाबी, पण ही देशी नाही. ही आपण विकत आणला एक किलो त्या दिवशी, आपला घरचा लसूण संपल्यामुळं. ही देशी लसणाच्या कुड्या एवढ्या मोठ्या नसते त्या, आहे ना, बारीक असते त्या जरा.
हम्म, बारीक असते.
या शर्टला का नाही बाहेर एक तर चांगलं नीट धुवावं लागतं, म्हणजे कसं निर्म्यात ही आईने काय केलं माहिती आहे का, निर्म्यात भिजू घातला असं चांगला, निर्म्यातनं काढला, साबण लावला, निरमा साबण, खर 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 आदळला, शर्टाचं वाटोळं केलं, त्यामुळे शर्ट असा झाला. ही लेननचा शर्ट आहे. आधीच मी कपडे जास्त घेत नाही, आपल्याला जेवढं लागते ते तेवढीच बास, जास्त कपडे घ्यायचे नाही, साधं राहायचं. आणि जे आहे ती कपडे त्याच बायकोने वाटोळ करून टाकलं. खरंच बघितलं कसं झालंय शर्ट, कसं झालाय.
सोड सोड, मी करतो राहू.
हाताने धुवायचे आजपासून कपडे.
मी नको म्हणत होतो हिला. हिला मी म्हणलं नुसतं सर्फ एक्सेल मध्ये ह्याला भिजू घाल आणि जेवढं निघतो तेवढा काढ. हिनं निरमा वाचला असा असा घेतला, हा निरम्याने पांढरा शिपट झाला शर्ट माझा. परत काढला, निरमा साबण लावला, असा उचलू उचलू आदळला त्याला. कसा झालाय बघितलं? तुला समजलं ना? सुचिताला कळलं की शर्ट कसा झालाय ते.
माझ्या मागे कशाला आली, इकडे ये की.
तिला हसू येते, हसू आवरा नाही तिला.
थांब. <laughs> गेली पळून.
अगं जरा काय होतंय बरं का,
हाताने धुवायचे, हाताने, हातानेच.
असं सरळ म्हण ना हाताने धुवायचे म्हणून.
मग मग सरळच सांगितलं ना आता, हाताने धुवा. कळलंय ना आता बायको कपडे नीट धुवत नाही.
मग शर्टाचं वाटोळ करून तू जर हाताने धुवा म्हणल्यावर मग काय उपयोग आहे?
नवीन घेऊन देते.
हा
आज आजची पगार द्या मला, आज दिवसभर काम केलेल्याची. शर्ट आणायला जाईन मी. हो,
इस्त्री बी बाराशे सत्तावन्नच्या काळातली आहे का काय गोष्ट, गरम बी व्हाय नाही, तापा नाही बी.
तुमची लाईट चांगली आहे का बघा आधी त्याला.
माझं नशीबच फुटकाय ग. कुठलीच गोष्ट मला नीट मिळाली नाही, सगळ्याच गोष्टी अशा तशाच आहेत.
हम्म. ती स्त्री पण ह्याच्यावरच आलेली आहे हो. आंदन भेटलेले आहे, आंदन तुम्हाला बायको बरोबर.
मला नाही आईला बायकोच नीट नाही मिळेल मला द्यावा, त्याच्यामुळे हे सगळं नशिबाला आलंय माझ्या. याच्या गुड्याच निघाला त्या तास झाला इस्त्री करतोय मी एक तास. सुचिता वैतागून निघून गेली. तिला कसा धुतलाय धुणार आहे ना कोणास ठाऊक. इस्त्री सुद्धा व्हाय ना याला, त्या गुड्याच निघाला त्या कटाळून गेलं लेकरू. ज्या ज्या वस्तूला ह्या बाईचा हात लागतोय का ती त्या वस्तू बिघडते. त्या दांडका आतमध्ये गेलं की परत वर निघा नाही, आता वाजायला लागले. कुठलीच वस्तू असू द्या माझी चांगली हा माझी, बाकीच्या वस्तूंना नाही काय. माझ्या जेवढ्या वस्तू आहेत त्या
पण तुमच्या वस्तू आहेत त्याच कुठं, सगळ्या माझ्याच आहेत त्या.
ही मी आणले
हम्म.
बिघडलं,
ती चांगल्या मनाने आणलं नाही म्हणून बिघडलं.
त्याला पटलं पडला ते. ती म्हणला मला आत्महत्या करायची आता, या घरात राहायचं नाही.
लगेच बाहेर फेकून दिलं त्याला. माझ्याकडे कुणाची किंमत नाही. ज्याला राहायचंय त्यानेच राहायचं, ज्याला पटतंय माझं त्यानेच राहायचंय, नाहीतर घर सोडून निघायचं.
हम्म बर घर काय आलं नाही मला अंदानामध्ये.
मी कष्टाने बांधले.
तू कष्टाने बांधलंय
हम्म.
म्हणशील तसंच. हो,
म्हणणारच आहे.
इथं चुलीवर स्वयंपाक कराय कोणाला बी येतो, बाकीच्या सगळ्या गोष्टी दाखवाव्या लागतात त्या नीटनेटकं.
हा.
हा, आणि माझा चॅनल आहे, माझा चॅनल आहे.
कष्टाने बांधले, कष्टाने.
अरे तुला फक्त स्वयंपाक बनवा येतोय, तू चुलीवर फक्त भाकरी बडव. ती कसं दाखवायचं, सादरीकरण कसं करायचं. जाऊन नवीन चॅनल चालू केलता का?
हा, बस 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 बस, लय वेळा झालंय.
ऐका नाही ना, होऊ दे ना, नवीन चॅनल चालू केलता का नाही?
हा.
मी म्हणलं तुझा चॅनल चालू कर म्हणलं, तेवढंच प्रपंचाला काहीतरी हातभार लागला आपल्या. मग तसं म्हणल्यावर म्हणले बरं बरं बरं. मग मी म्हणलं बघ मी काय दाखवणार नाही म्हटलं, बघ मोठे मोठे चॅनल बघ जे रेसिपीचे आहे ते मधुरा ताई आहे त्या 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 कशा सगळं दाखवत्या त्या.
होय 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 होय. त्यावेळेस आपल्याला ही चॅनल माहीत पण नव्हतं.
ऐका इकडं बघा की बरं ऐक, मग तू नाही नाही तू तुझ्या तुझ्या पद्धतीने केलाय स्वयंपाकात, मी नावं ठेवत नाही, स्वयंपाक चांगला करते तो, त्याचा विषय नाही.
लक्षात राहू द्या, मोबाईल होते का आपल्याकडे? लागला हो सांगायला. मी कधी युट्यूबवर बघून स्वयंपाक केलाय मला ते सांगायचं. मग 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 हं.
मग हिला मी बसवलं स्वयंपाक करायला. मग करायची होती शेव कशाची ह्याची ना, शेवग्याच्या पानांची भाजी ना, पहिल्यांदा केलं आपण व्हिडिओ.
आठवत नाही आता.
हा, शेवग्याचे पान, शेवग्याच्या पानांची भाजी करायला लावली होती, तिला बसवलं होतं आणि तिला म्हणलं होतं हे दोन तीन महत्व फक्त शेवग्याच्या पानांच्या सांग म्हणलं तू.
ते चॅनल डिलीट मारला, आता दुसरा चॅनल आहे.
म्हणली बरं. मग चालू केलं आणि असं बोलायला लागली की म्हणलं बघताना नेहमी कॅमेऱ्यात बघायचं म्हणलं, असं कॅमेऱ्यात बघून बोलायचं. मग कॅमेरा इथं समजा इथं कॅमेरा आहे इथं, तर ह्या कॅमेऱ्यात बघणार आणि कॅमेऱ्यात बघितलं की विसरून जाणार, परत माझ्याकडे बघणार आणि अशी अशी करणार झाला, काय बोलायचं. <laughs> अरे देवा म्हणलं, ती कॅमेरा बंद करायचा, परत एकदा सांगायला हिला, तिला बोलायचंच नव्हतं. मग ती म्हणली अहो असं का करत नाही तुम्ही, मला बोलायला येत नाही तर माझ्या शेजारी बसा तुम्ही आणि तुम्ही बोलत जावा. मग मी दोन तीन चार प्रयोग केलं, काय हिला काय जमाना. मग मी शेजारी बसलो आणि मी बोलायला लागलो सगळं व्यवस्थित. मग तिला म्हणलं तेल मीठ तिखट ही किती टाकते एवढं तरी सांग. होय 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 सांगते की तेवढं जमतंय मला. तिला बोलायलाच येत नव्हतं काही,
कशी पळून जाते का मागणं.
तिला पटतंय ना, मग तिला बोलायला येत नव्हतं काय. मग हळूहळू हळूहळू व्हिडिओ चांगलं चालायला लागलं, व्हिडिओ चांगलं चालायला, हो बघा माझा व्हिडिओ एवढ्या एवढ्या एवढा गेलाय. मग मी एकदा बोललं लगेच, म्हणजे माझा व्हिडिओ एवढ्या एवढ्याला गेलाय. म्हणजे व्ह्यू
तुम्हाला असं वाटत नाही का आपण जास्त रंगवतोय? नाही वाटत तुम्हाला?
कुणाला जास्त रंगवत नाही, खरं ते सांगतोय मी तुम्हाला.
खरं नाही.
सुरुवातीचा व्हिडिओ बघा, ही गप बघत बसणार अशी, आणि तिला काय बोलायला सुचलं नाही का नाही, मग माझ्याकडे बघणार अशी आणि अशी म्हण,
हो हो हो, गप्प बसा, गप्प बसा.
मग मला ते एडिट करून तेवढं कट करावं लागायचं,
आती होतंय, आती होतंय, हे आती होतंय.
तेवढं कट करावं लागायचं मला. बरं चला, मला जायचंय बापूच्या शाळेत. होय का, हे दांडकं बिघडलं, शर्ट बिघडला, इस्त्री चालाना नीट, याची लाईटच लागा नाही.
ते स्त्रीला झटकून घ्या सांगितलं होतं तुम्हाला.
अगं मग कोणी म्हणून मी तुला
मी सेटिंग लावून ठेवलेली होती.
तुझी सिटिंग
हां.
चला
सिटिंग नाही म्हणलं मी, तुझी शिटिंग काय नीट बोलताय.
चला जाऊ द्या, शर्ट होऊ नाही तर नाही, आता काय असेल तसं असेल. मी चाललो आता, काय कसा दिसायचा तसा दिसू द्या. पण आता ही थोडस लाईट बी ही चाल. ए बाई इकडे का, हिला बघ कशी पळाली. तिला तिला माहित आहे ना, तिला सगळं माहित आहे.
त्याला हात लावायचा ना आजपासून. चला बिघडलाय ना माझ्या माहेरात नांद्याला सगळं, त्याला हातच लावू नका तुम्ही, हातच लावू नका.
माझी अगं पण मी तुझ्या माहेर तुझ्या माहेराचं नावच काढलं नाही, तूच काढलंय, तूच सांगितलंय.
मग मी नाही सांगितलं, माझ्या सगळ्यात माझ्या आयुष्यातल्या सगळ्याच गोष्टी ही आहे त्या म्हणला तुम्ही, मी नाही काढलं.
मग ज्याला ज्याला तू हात लावलाय का त्याचं त्याचं वाटोळ झालं. बिचारा कॅमेरा तक धरून राहिलाय, ती माझं नशीब बलवत्तर, नाहीतर ती सुद्धा गेला असता बाराच्या भावात. बरं लय वेळ झाला कॅमेरा पकडला तिकडे, बिचाऱ्याचं वाटोळ व्हायचं, थरथर का बाहेर दे लवकर दे.
हिला हसू आवरत नव्हतं बघा, मी कॅमेरा बंद केलाय की पटकन येऊन बोलले, बाई खरं वाटतंय का ग तुला ही सगळ्या गोष्टी दादा बोलतात ती?
खरं वाटतंय ना?
इकडे एकदा बघ की, माझ्याकडे बघ की एकदा.
नाही, इतके दिवस तू आईच्या पार्टीत होती, आता दादाच्या पार्टीत ये तू, तुझं कल्याण होईल. काय नाही तुझ्याकडं. बस बस, लेवल करू नको, लेवल करू नको. अगं चाला नाही ह्याला, बघ काय झालंय बघ,
बाई पार्टी बदलली तो
बदलली.
बस आता
दुष्काळ पडला पक्षामध्ये, काय करायचंय? तुमच्या पक्षात दुष्काळ आहे, <laughs> काय नाही. गावाकडची वाट चॅनेलवर एक व्हिडिओ नाही, काय करायचंय? आपली माती आपली माणसावर सगळे माणसं गोळा व्हायला लागले, ते लक्षात राहू दे.
होऊ द्या की मग, मी नाही जळत नाही तुमच्यासारखी, होऊ द्या.
हम्म
जिथे नवऱ्यात चांगलं तिथं माझं चांगलं, त्यामुळे मी जळत नाही.
मग असं पहिल्या पहिल्यापासून जर म्हणले असते तर नाही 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 नाही, इथे इथे इथं इथं
पहिल्यापासूनच म्हणलेले मी, पहिल्यापासूनच म्हणलेले. तुम्हाला एक काम करणं होतंय का बघा आधी, शर्ट सुद्धा इस्त्री करणं व्हायना होतंय का?
ते स्त्रीने जीव सोडून दिला, शर्टाने जीव सोडून दिला, उचलू उचलू आदळले त्या शर्टाला तर माझ्या उचलू उचलू आदळले. आणलं का? बरं चल. अरे जरा मऊ मऊ बघून आणायचं का नाही? तू काड्या काड्याच बघून आणले त्याला का काय? गायींना आपण हरभऱ्याचं बुसका ठेवणार आहे, जर खाल्लं तर घेऊन यायचं, नाही खाल्लं तर मग नाही आणायचं. तू निवळ काड्या काड्या आणल्या तर बरं ये, असू दे चल. ठेवीला अर्ध कॅरेट आणि चिंगीला न स्वाम्याला ठेवू वध अर्ध असं होतायचं सोड. खाते गेलं का? हम्म हम्म ठेव तिकडं अर्ध, त्यांना ठेव, दोघींच्या दोघांच्या पुढं होईल असं ठेव. खाते खाते आली का? ये ये ये. मी बी आलो. तूर भिजू घातली इथं.
बसते.
हां, ऑर्डर वाढायला लागली तुरीची.
आणि
हां, आता गिरणीतनंच आणतोय डाळ काढून आता सरळ गिरणीतनंच काढून आणतो डाळ.
कुठल्या गिरणीत
ही जात्यावर टाईम लागतो. ताते आले की कणीस कशाला आणले?
सापडलं तिथं म्हणजे चिमण्या खातेल्या.
होय होय होय, आमच्या आई लय प्रेमळ आहे. अडकवते वर. थांब, मी अडकवतो, तुला जमत नाही. हां, ती वाट बघत आहे तुझी. आता चाललो होतो आम्ही, थांब म्हणलं आज येऊ दे.
अगं काय तर खायचं असेल आता आजीचं स्पेशल आहे का नाही?
<laughs>
आहा.
बापू आहे काय?
हां,
नाही, स्पेशल खायसाठी तर वाट बघतोय माझी.
स्पेशल खायला काय आहे आता स्पेशल? होय,
काल दिलं नव्हता बाई लाडू करून.
हां, चिवडा चालतंय चालतंय.
चिव चिवडा दे चिवडा. दहा खा की बापू.
डाळा त्याला पाण्यातनं काढ रे, आंबा आहे त्याच्यावर, आंबट लागतंय ते.